वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे T V, washing machine, A C व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
संविधान चौक नामकरणासाठी वरुड येथे सुशील बेले आणि संविधान रक्षकांचे चक्काजाम आंदोलन यशस्वी. शासन आणि प्रशासनाला आली जाग. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आक्रोश जनशक्ती संघटना आणि संविधान रक्षक यांचे संयुक्त विद्यमाने तहसील कार्यालय वरुड येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं वरुड शहरातील तहसील कार्यालय चौकाला संविधान चौक असे नाव देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयावर डिजिटल बोर्ड लावण्यात यावा, चौकातील सेल्फी पॉईंटसाठी मंजूर झालेल्या निधीमध्ये नागपूर येथील संविधान चौकाप्रमाणे देखावा तयार करण्यात यावा, नगर परिषदेच्या हद्दीतील निकृष्ट झालेल्या कामांचे थर्ड पार्टी ऑडिट करून संबंधित दोषी कॉन्ट्रॅक्टदारावर कार्यवाही करावी, दोन हजार एकवीस एकदरा येथील गोट्यांना लागलेल्या आगीत झालेल्या नुकसानाचे अनुदान तत्काळ देण्यात यावे, या सर्व मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले आणि सर्वांच्या साक्षीने संविधान चौकाचे फलक लावण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेला दोन दिवसात डिजिटल बोर्ड लावण्याचे आश्वासन उपस्थित अधिकाऱ्यांनी दिले. प्रलंबित मागण्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पूर्णत्वास नेण्याचे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. दिलेल्या अवधीत प्रलंबित मागण्यांना पूर्ण केले नाही तर संघटनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आक्रोश शक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील भाऊ बेले यांनी दिला. यावेळी आक्रोश जनशक्ती संघटनेचे महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संविधान प्रेमी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलनाला खूप मोठे सहकार्य केले. प्रतिनिधी राहुल जाधव.
आता वरुड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस एक्क्याण्णव सव्वीस या नंबरवर मेसेज करा आणि रोज अपडेट राहा.